मिरज तालुक्यातील सलगरे येथील ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा यंदा उत्साहात आणि पारंपरिक जल्लोषात साजरी होणार आहे गुरुवार चार डिसेंबर ते सोमवार आठ डिसेंबर दरम्यान पाच दिवसाच्या कालावधीत ही यात्रा पार पडणार असून विविध धार्मिक सांस्कृतिक आणि मनोरंजनात्मक कार्यक्रमांचे दिमागधार आयोजन करण्यात आले आहे सलगरेच्या श्री सिद्धेश्वर या श्रद्धास्थानाची यात्रा तनाजीराव पाटील यांच्या पुढाकारातून सुरू झाली असून यंदाच्या यात्रेचे अकरावे वर्ष आहे यात्रेतील नैवेद्य सोहळा आणि मानाच्या पालख्यांच्या भेटीचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यंदाही विशेष आकर्षण ठरणार आहे परिसरातील पंचक्रोशित भागातून हजारो भाविक या सोहळ्यास उपस्थित राहतात तब्बल अकरा मानाच्या पालख्यांची भेट सलगरेच्या मुख्य चौकात होते आणि हा सोहळा यात्रेच्या वैभवात भर घालतो आज यात्रा कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीचे नियोजन यात्रा कमिटीचे अध्यक्ष व सलगरे गावचे माजी सरपंच तानाजी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले यावेळी कमिटीचे सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते सध्या यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात मोठे आकाश पाळणे खाद्यपदार्थांची व गाडी यासहित इतर वस्तूंचे स्टॉल्स यांनी यात्रा परिसर सध्या सजू लागला आहे यंदाच्या यात्रेतील कार्यक्रमाची रूपरेषा पुढील प्रमाणे जाहीर करण्यात आली आहे गुरुवार चार डिसेंबर रोजी महारुद्राभिषेकाने यात्रेला धार्मिक मंगलारंभ होईल तर रात्री लोकनाट्य तमाशाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे शुक्रवार पाच डिसेंबर रोजी सकाळी लोकनाट्य तमाशा दुपारी गुगुळाचा कार्यक्रम आणि सायंकाळी गोंधळाचा पारंपरिक कार्यक्रम होणार आहे शनिवार सहा डिसेंबर रोजी पुरणपोळीचा नैवेद्य भजनाचा कार्यक्रम तसेच ऑर्केस्ट्रा हा मनोरंजनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे रविवार सात डिसेंबर रोजी दुपारी चार वाजता मानाच्या पालख्यांची भेट सायंकाळी सात वाजता मानिक आरती आणि रात्री आठ वाजता धनगरी ओव्यांचा जागर सोहळा पार पडणार आहे सोमवार आठ डिसेंबर रोजी विविध स्पर्धा तसेच लावणीचा बहारदार कार्यक्रम होणार आहे भाविकांनी या सर्व कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद घ्यावा असे आवाहन यात्रा कमिटीचे अध्यक्ष तानाजी पाटील यांनी केले आहे यावेळी सर्जेराव पाटील राजाराम अजेटराव गुरुजी शिवाजी माळी देवकर काका अंकुश एकुंडे गजानन गुंडेवाडी रमेश भोसले शिवाजी माळी रमेश खरात सचिन निंबाळकर आदी मान्यवर उपस्थित होते नमस्कार देवाची यात्रा येत्या चार तारखेपासून आठ आठ तारखेपर्यंत यात्रा चालू होणार आहे यात्रेचा मुख्य दिवस शनिवार पुरणपोळीचा आणि रविवारी पालखी भेटीचा हा सोहळा बघण्यासारखा असतो आणि पाच दिवसाची यात्रा आहे या यात्रेला जवळजवळ ही या अकरावं वर्ष आहे सलगरची यात्रा चालू करून अकरावी वर्षात ही यात्रा आमची पदार्पण करते आणि सलगर आणि पंचप्रोष येतील महाराष्ट्र आणि कर्नाटकमधल्या सीमा भागातलं एक फार मोठं जागृत देवस्थान श्रद्धास्थान म्हणून या सिद्धेश्वर मंदिराकडं सग सर्व भावी भक्त मोठ्या आशेनं आणि अपेक्षेनं बघतात सलगरची यात्रा बघता बघता ही मिरजपूर भागामधली किंबहना सीमा भागातली सर्वात मोठी यात्रा म्हणून या यात्रेचा नावलौकिक गौरव या ठिकाणी होतोय त्या यात्रेचं एकंदरीत जर वैशिष्ट्य म्हटलं तर पाच दिवसाची यात्रा आणि जवळजवळ नऊ मानाच्या पालख्या एकत्र येऊन पालखी भेटीचा सोहळा मोठ्या प्रमाणामध्ये या यात्रेचा असतो आणि तो तो पालखी भेटीचा सोहळा हा रेवतचा दिवस आहे आणि शेमाबागातले बरेचसे लाखो भाविक या देवदर्शनासाठी या पालखी भेटीच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये येतात या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री विद्यमान कार्यसम्राट आमदार सुरुजभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून आणि सलगीर्गा गावामधल्या सर्वच यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांच्या मदतीनं प्रयत्नातून या ठिकाणी या सलगरगाव सलगरगावच्या ग्रामदेव श्री सिद्धेश्वर मंदिराचा तीर्थक्षेत्र बमध्ये समावेश होऊन जवळजवळ दोन कोटीचा निधी मिळालेला आहे आणि या मंदिराचा जीर्णोत्तरसुद्धा या <coughs> या मंदीर, यात्रा किलोमीटर आणि गावानं या ठिकाणी एक मोठ्या प्रमाणामध्ये घ्यायचं ठरवलेलं आहे जवळजवळ अकरा कोटीचं मंदिर मंदिराचं बांधकाम आपणाला यात्रा संपल्या संपल्या चालू करायचं आहे पूर्व भागामध्ये किंवा सांगली जिल्ह्यामध्ये सर्वात मोठं दगडी बांधकाम मंदिर असणारं हे सलगर गावामधलं एवढं मोठं मंदिर हे सिद्धेश्वरच असणार हे आम्हाला अभिमानानं सांगावं वाटतं आणि याच्यामध्ये आदरणीय पालकमंत्री माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार सुरेशभाऊंचा मोठा शिहाचा वाटा आहे उर्वरित निधीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला उपलब्ध करून द्यायचं त्यांनी आव्हानित केलेलं आहे त्याचबरोबर गावामधूनसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लोकवर्गणीच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून या ठिकाणी फार मोठं मंदिर लवकरच या ठिकाणी साकारतं आहे त्या मंदिरासाठी किमान तीन वर्षाचा कालावधी अपेक्षित आहे आणि या तीन चार वर्षाच्या कालावधीमध्ये सर्वात मोठं मंदिर उभं करून मिरजपूर भागामधलं एक आशास्थान असणारं श्रद्धास्थान असणारं लोकांच्या जीवाभावाचं किंवा एक जागृत देवस्थान असणारं जे मंदिर आहे ते फार मोठं भव्य नयनरम्य असं मंदिर या ठिकाणी लवकरच साकारतं आहे आणि मला खास करून या ठिकाणी सर्वच भाविक भक्तांना आव्हान करावं असं वाटतं की चार तारीख ते आठ तारखेपर्यंत या यात्रेमध्ये सर्व भाविक भक्तांनी मोठ्या चांगल्या यानं सहभागी व्हावं त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये लोकवर्गणी किंवा देणगी देऊन या मंदिराला सरळ असताना मदत करावी अशी कळकळीची नम्रतेची विनंती या ठिकाणी यात्रा कमिटीचा अध्यक्ष आणि या सलगरगावचा क्रमस्थी या नात्यानं विनंती करतो